A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष, युवा सामाजिक कार्यकर्ते व साई एंटरप्राइजेस you उद्योग समूहाचे तसेच अगस्ती पतसंस्थेचे संचालक असलेले उद्योजक इंजिनियर निलेश ज्ञानदेव गायकर यांचा वाढदिवस यंदाही नेहमीप्रमाणे एक हात मदतीचा या उपक्रमातून सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत अकोले तालुक्यातील आदिवासी व दुर्गम भागातील कुमशेत, बोरीचीवाडी, उंबरवाडी, लव्हाळवाडी येथील जिल्हा परिषद शाळातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, दैनंदिन उपयोगाच्या वस्तू तसेच खाऊचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून जिल्हा परिषदेच्या वतीने निलेश गायकर यांचा सन्मानही करण्यात आला. यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना इंजिनियर निलेश गायकर म्हणाले, मी माझा वाढदिवस दरवर्षी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, कार्यसम्राट आमदार किरण लहामटे साहेब व अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर यांच्या प्रेरणेतून सामाजिक उपक्रमांनी साजरा करतो. दोन हजार अकरापासून मी आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक व दैनंदिन वस्तू वाटप करून माझ्या वाढदिवसाचा खर्च समाजासाठी वापरत आलो आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.